नमस्कार सगळ्यांना, आपण आलेलो आहे आरे वारे बीचवरती. आता ज्या ठिकाणी आपण आता जाणार आहे ते आहे आरे बीच. तर वारे बीचला जाण्यासाठी हा इकडे ह्या साईडला पूल आहे. इथे येऊन तुम्ही आंघोळीला पाणी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. नमस्कार ताई. हां, तर खूप सारे पर्यटक येत असतात आणि हा जो बीच आहे आपला समृद्ध बीच, समृद्ध या दृष्टिकोनातून की इथे खूप सारे पर्यटक येत असतात आणि त्याच्यानंतर एन्जॉय करत असतात. खूप सारे हॉटेलिंगची सोय आहे. असा हा Ratnagiri जिल्हा म्हणजेच आपलं Kokan. आता हे पुळणवरून चालत आहेत जरा तुमचा बरोबर, ओके. आणि हा रूट दिला आहे, मला असं वाटतं की या रूटने आपण जाऊया.
इकडे कुठे गेलाय काय माहिती पुढे.
हां हां, मला असं वाटतं इकडून नाही, इथूनच जाऊया आपण, म्हणजे आपल्याला पटकन जायला मिळेल बीचवरती.
हे पुढे कुठे गेलाय हा रोड?
So we are all excited. आणि
वाळू बघ कशी मस्त सरकते.
शिमग्याचं सण चालू आहे, सगळे चाकरमानी आपापल्या गावी शिमगोत्सवाला.
बघ आता पण प्रॉब्लेम
आता कोकणामध्ये म्हणाल तर झोलाई देवीची पालखी असते, आहे ना का?
हम्म.
झोलाई देवी एक असते, त्याच्यानंतर काळभैरव, भैरीदेव हे असे जागृत देवस्थान आहेत.
भैरी देवी. हे बघ मनू, हे बघ लिहिलेलं आहे तिथे, मी सांगत होते ना.
आता इथे बघा,
आरे खाडीमध्ये पाणी खोल असल्याने पर्यटकांनी पोहण्यास उतरू नये.
उतरू नये,
आरे खाडीमध्ये यापूर्वी पोहण्यासाठी उतरलेले काही पर्यटक पाण्याचा अंदाज न आल्याने बुडून मृत पावलेले आहे.
मूर्त पावलेले आहेत बघा,
पोहायचा आनंद घ्यावयाचा असल्यास अरबी समुद्रामध्ये कमी पाण्यात घ्यावे.
बरोबर. अशा स्वरूपामध्ये इथे सूचना पण आहे. त्याच्यामुळे आपल्याला जीव महत्त्वाचा आहे जास्त करून, ना की इतर कुठल्या गोष्टी. त्याच्यामुळे याल तर मजा करा, पण पाण्यामध्ये जास्त खोल उतरू नका कृपा करून. आता त्या बाजूला, या बाजूला जाऊया जरा, ते काय आहे ते बघूया. Yes, exactly. आता इथे तुम्हाला काय म्हणतात त्याला, स्लायडिंग करायचं असेल ना, स्लायडिंग, तर इथे ती सोय आहे. तिकडून पाळणा मला वाटतं सोडला जातो आणि तो पाळणा मग असा येऊन इथे त्याचा एंड होतोय. अशा स्वरूपामध्ये एकदम थ्रिलिंग एक्सपिरियन्स केलेला आहे. आणि आता काही क्षणामध्ये आपण पोहोचणार आहोत अतिशय सुंदर आरे बीचवरती.
तर मी आले आता आरे बीच. एकदम छान आहे हा बीच. बघा, इथे मस्त मस्त गार हवा सुटली आहे, एकदम छानशी फाईन रेती, पांढरी माती. आणि मी माझ्या आईबाबांसोबत आले आहे इथे फिरायला. पण मी इथे भिजणार नाही आहे, कारण की हा समुद्र खोल आहे. पण आणि मी कपडे बदललेत आधीच, म्हणून मी नंतर जाणार आहे
दुसऱ्या बीचवर.
मुरुडच्या बीचवर
हां, बरोबर.
फिरायला, म्हणजे भिजायला.
हे बघ खाली, हे बघ बाळ.
ई मम्मा, काय हे? काय हे?
हे आहे ना, हे शंख जे प्रकार आहे ना, हे बघ.
ई शंख काढू?
आता एकच मिनिट, हे बघ, हे किती मस्त, किती चांगल्या प्रकारे याला हे डिझाईन बघ, प्रत्येक गोष्टीचं डिझाईन बघ ना.
हे बघ ना, ह्याचे ते आकार विकार बघ ना किती तयार आले.
म्हणजे निसर्गामध्ये जे माणूस, हां, जे माणूस नाही करू शकत ते निसर्गामध्ये हो.
आणि कोणीही न करता हे डिझाईन तयार झालेलं आहे. हम्म.
ब्लॉग करण्यामागचा उद्देश असा आहे की आपल्या सगळ्यांना कमीत कमी व्हिडिओच्या माध्यमातून तरी Kokan कळावं, निसर्ग कळावा. खूप सारे पर्यटक तुम्ही तर येतच असता, पण तरीसुद्धा हो माय गॉड, हे बघा, हे बघा, निघून गेलं. खूप सारे आता ही जी खूप सारी जी तुम्हाला होल्स दिसतात ना, ही होल्स सगळे खेकड्यांचे होल्स आहेत, समुद्री खेकडे. आता हे शेल्स वगैरे सगळे पडलेले आहेत, इथे बघू शकता. आता समुद्राचा आनंद घेता घेता हा व्हिडिओ करणे, it is also a kind of skill. आणि ही स्किल जरी एक आवड असली तरी पण काय म्हणू शकतो त्याला, एक जुनून असला. हे बघा किती किती चपळ आहे, बापरे. ओय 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 ओय, बघितलं म्हणजे समुद्री खेकडं, छोटंसं पिल्लू होतं त्याचं. आणि किती सारे शेल्स आहेत बघा, बापरे. आता ईश्वरी हे सगळे जमा करणार आहे, कारण तिला या सगळ्या गोष्टीची आवड आहे त्याच्यामुळे. आता आपण इकडे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून येतो. आपले जे समुद्रकिनारे आहेत हे स्वच्छ, सुंदर आणि पवित्र, येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला त्याचा आनंद घेता यावा या सगळ्या कारणासाठी म्हणून एक गोष्ट आपण करू शकतो, ती म्हणजे आपण हे जे प्लास्टिक असेल, या चपला असतील, या इतर या सगळ्या गोष्टी आहेत बघा. आता समुद्रकिनारा, समुद्र त्याच्या पोटामध्ये काहीच ठेवत नाही तसं म्हणाल तर, काहीच नाही, काहीच. हे बघा जिरा, इंग्लिश जिरा, पाण्याचे बॉटल्स, काहीतरी ते टायर, सगळ्या पाण्याच्या बाटल्या आहेत. तर please try to understand this thing की निसर्ग जर आपल्याला जपायचा असेल, आपल्याला सुंदर ठेवायचा असेल, so in terms of that आपण इथे आल्यानंतर कमीत कमी आपलं प्लास्टिक तरी घेऊन जाऊया आणि डस्टबिनमध्ये जिथे योग्य ठिकाणी असेल तिथे टाकूया. It's a take away message. We Follow that, we follow that discipline every time. समोर समुद्र किनारा आरे वारे बीचचा, आणि वरून मस्तपैकी. आता बघा, पर्यटक तुम्हाला फार कमी दिसत आहेत. त्याचं कारण असं आहे की आता सुट्ट्या सुरू होत आहेत, त्याच्यामुळे. हे बघा, समुद्री जीव, एक प्रकारची वनस्पती आहे. आणि जर का आपण काळाच्या ओघामध्ये जर का या गोष्टी शिकलो नाही, समजून घेतल्या नाही, प्रदूषणाच्या बाबतीमध्ये असेल किंवा प्लास्टिकच्या बाबतीमध्ये असेल specifically, that will create a huge problem for eternal humanity. So please try to understand this thing. आता ह्या दोघी मायलेकी तिकडे त्यांची त्यांची मजा चाललेली आहे. आणि ईश्वरीला शेल्स जमवायला खूप आवडतं. हे बघा, ए भागो मत, भागो मत बाई, भागो मत. खूप सारे छोटे बेबी खेकडे आहेत ना, ते समुद्र किनाऱ्यावरती आलेले आहेत. खूप सारे दिसत, खूप सारे. आणि त्यांनी ना त्यांचे प्रोटेक्शनसाठी ना त्यांचे त्यांचे होल्स तयार करून ठेवले. हे बघा, हे त्यांचे त्यांचे होल्स आहेत ना, हे सगळे. Amazing, it's amazing thing. हे बघा, खूप सारे पळत पळत येताना तुम्हाला दिसतात खेकडे. आता हे कोणीतरी लहान मुलं येऊन खेळून गेलेले आहेत. आता हे प्लास्टिक वेस्ट मला वाटतं असंच राहील. हे बघा, खेळून तर झालं लहान मुलांचं, पण आईबापाची पण काहीतरी जिम्मेदारी आहे की नाही, बरोबर की नाही का? हां
हे बघ, शंख आहे पण तुटलेला आहे तो.
हां, असू दे. हो, तुटून गेला आहे. आणि हा घेऊ नका, मला असं वाटतं.
अजून छोटे.
नाही घेते, इथे दिसला म्हणून उचलला मी.
हां,
काय?
मला वाटलं पूर्ण आहे तो, पण नाही.
त्याला त्याचं तसं आपण सोडून देऊया.
हे बघ इकडचे घे.
लाजाळूचं झाड आहे, लाजाळूचं.
काटे लागले.
कशाला सगळ्यांना लाजवत.